नमस्कार सर्वांना, हनुमान जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज मी प्राध्यापक तुकाराम डिगोळे आज हनुमान जयंतीनिमित्त सर्वांना पाळणा म्हणून दाखवणार आहे, तरी ते तुम्ही शांत चित्ताने ऐका. पहिल्या दिवशी झाला आनंद, माया अंजनी होती वनात, शिव शिव जप करी मनात, पोटी जन्मले बाळ हनुमंत, जो बाळा जो रे जो. पोटी जन्मले बाळ हनुमंत, जो बाळा जो रे जो. चैत्र महिन्यात पौर्णिमेला बाळ मारुती जन्माला आला, फळ समजला वरी सूर्याला, जो बाळा जो रे जो. फळ समजला वरी सूर्याला, जो बाळा जो रे जो. सूर्यधराया मारुती गेला, सूर्यधराया मारुती गेला, इंद्रयुद्धासी धावूनी आला, व्रज मानले उजव्या कुशीला, इंद्राने मारुती मूर्छित केला, जो बाळा जो रे जो. इंद्राने मारुती मूर्छित केला, जो बाळा जो रे जो. पिता वायू धावूनी आला, बाळ हनुमंत हाती घेतला, पिता वायू धावूनी आला, बाळ हनुमंत होती घेतला, एक क्षण वारा बंद तो केला, वर मागुनी घेतो देवाला, व्रज देह करी बाळ मारुतीला, जो बाळा जो रे जो. व्रज देह करी बाळ मारुतीला, जो बाळा जो रे जो. अंजनी माता सांगते खुना, अंजनी माता सांगते खुना, बाळा आहे तुला गुप्त कैपिन, जो ओळखेल तुझी जन्म खुना, जाऊन धरावे त्याचे चरण, जो बाळा जो रे जो. जाऊन धरावे त्याचे चरण, जो बाळा जो रे जो. रावणाने सीता पळवली लंकेत, रावणाने सीता पळवली लंकेत, रामवनात शोधू लागला हनुमंत, त्याच्या दृष्टी पडला जो बाळा जो रे जो. हनुमंत त्याच्या दृष्टी पडला, जो बाळा जो रे जो. भेटले दोघ राम लक्ष्मण, ओळखली वानराची गुप्त जन्म खुन, मारुतीला झाली आठवण, प्रभू रामचंद्राचे धरिल चरण, जो बाळा जो रे जो. प्रभू रामचंद्राचे धरिले चरण, जो बाळा जो रे जो. दास हनुमंत लंकेत गेला, सीतामाई होती अशोकवना, रामाची मुद्रिका दावी मातेला, सीतामाईच्या चरणी लागला, जो बाळा जोरे जो. सीतामाईच्या चरणी लागला, जो बाळा जोरे जो. मारुती बोले सीता मातेस, आज्ञा द्यावी फळे खाण्यास, अशोकवनाचा केला विध्वंस, जो बाळा जोरे जो. अशोकवनाचा केला विध्वंस, जो बाळा जोरे जो. मारुती गेला रावण सभेला, शेपटीचे आसन रचू लागला, रावणापेक्षा तो उंच झाला, जो बाळा जोरे जो. रावणापेक्षा तो उंच झाला, जो बाळा जोरे जो. रागा क्रोधाने रावण बोलला, रागा क्रोधाने रावण बोलला, आज्ञा दिली राक्षस सेनेला, मारून टाका या वानराला, जो बाळा जोरे जो. मारून टाका या वानराला, जो बाळा जोरे जो. ब्रह्मदेवाने केले टिपण, मारुतीने केले लंका दहन, सीतामाईच्या चरणी लागून रामा हाती दिले ब्रह्मलिखान, जो बाळा जोरे जो. रामा हाती दिले ब्रह्मलिखान, जो बाळा जोरे जो. मारुती जन्माचा पाळणा गाईला, मारुती जन्माचा पाळणा गाईला, तन मन धन लागे चरणाला, राम स्मरता राम राम नाम जपता, झुला झुलवी अंजनी सुता, जो बाळा जोरे जो. झुला झुलावा अंजनी सुता, जो बाळा जोरे जो. ओम नमो हनुमंते. सर्वांना हनुमंतेंच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.